नमस्कार. आपल्या लाडक्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला आज 65 म्हणजेच 65 वर्ष पूर्ण झाली. 1 मे आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. 1960 साली भाषावार प्रांत रचनेनुसार महाराष्ट्र राज्य गुजरातपासून वेगळा होऊन अस्तित्वात आला, पण ती फक्त सुरुवात होती. आज संपूर्ण भारताच्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक वाटा आहे. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने गडावर स्वराज्याचे तोफ गाजले. सह्याद्रीच्या डोंगर रांगापासून ते कोकण किनारपट्टीपर्यंत, विदर्भाच्या सुपीक काळ्या मातीपासून ते मराठवाड्याच्या पठारापर्यंत हा आपला महाराष्ट्र. यशवंतराव चव्हाण, शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, अण्णा हजारे, नितीन गडकरी अशा थोर लोकांनी महाराष्ट्राचा पाया भरला. सात बेटांवर उभी असलेली मुंबई आज भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र राज्याला दोन कॅपिटल्स आहेत. समर कॅपिटल मुंबई, तर विंटरसाठी नागपूरला महाराष्ट्राची राजधानी म्हटली जाते. भूकंप झाला तरी सुरक्षित असणारा भारताचा पहिला समुद्रावरील केबल स्टे ब्रिज मुंबईमध्ये बांधण्यात आला. 2225 वर्षापूर्वी कोरण्यात आलेली अजंठा लेणी. नमस्कार. आपल्या लाडक्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला आज 65 म्हणजेच 65 वर्ष पूर्ण झाली. 1 मे आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. 1960 साली भाषावार प्रांत रचनेनुसार महाराष्ट्र राज्य गुजरातपासून वेगळा होऊन अस्तित्वात आला, पण ती फक्त सुरुवात होती. आज संपूर्ण भारताच्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक वाटा आहे. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने गडावर स्वराज्याचे तोफ गाजले. सह्याद्रीच्या डोंगर रांगापासून ते कोकण किनारपट्टीपर्यंत, विदर्भाच्या सुपीक काळ्या मातीपासून ते मराठवाड्याच्या पठारापर्यंत हा आपला महाराष्ट्र. यशवंतराव चव्हाण, शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, अण्णा हजारे, नितीन गडकरी अशा थोर लोकांनी महाराष्ट्राचा पाया भरला. सात बेटांवर उभी असलेली मुंबई आज भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र राज्याला दोन कॅपिटल्स आहेत. समर कॅपिटल मुंबई, तर विंटरसाठी नागपूरला महाराष्ट्राची राजधानी म्हटली जाते. भूकंप झाला तरी सुरक्षित असणारा भारताचा पहिला समुद्रावरील केबल स्टे ब्रिज मुंबईमध्ये बांधण्यात आला. 2225 वर्षापूर्वी कोरण्यात आलेली अजंठा लेणी.